एक रुपयाचा फायदेशीर म्हणजे आम्हाला बाकीचं काहीच करायची गरज पडली नाही ना. अगोदर महायुती सरकारच्या अगोदर आम्हाला विमा भरताना एका हेक्टरला 490, 690, म्हणजे जसं पीक आहे, सोयाबीन आहे, मूग आहे, उडीद आहे, तसं तसं त्या कॅल्क्युलेशन होतं भरावं लागत होतं. तर एका शेतकऱ्याला 3 हेक्टर जमीन आहे म्हणलं तरी त्याला 3-3.5 हजार लागत होते. पण ते आता त्याला एक एकच रुपया लागायला.
तर आमच्यासाठी एक रुपयासाठी बरंच फायदा विम्यासाठी झालेला आहे आमच्या गावामध्ये. आता एक रुपयाला चालू आहे, पण पहिला ते टक्केवारी काय हजार असो, 2000 असो, आणि 500 असो, त्यांनी मला आता पैसे लागणार, फक्त एका रुपयासाठी आम्हाला विमा मिळू शकतोय आता.
गेल्या वर्षी एक रुपयामध्ये आम्ही विमा भरला होता. जे हेक्टरी भरणा जे असायचा ते शासनाने माफ केल्यामुळं एक रुपयामध्ये आता कितीही विमा असू जा ते आम्हाला भरण्यात आला. 100% लोकांनी भरली, सगळ्यांनीच भरली. त्याच्यामुळं बऱ्यापैकी लोकांना 70-75% लोकांना याचा लाभ मिळाला. फॉर्म एक रुपयातच भरला आणि जे भरायला जे 1000, 2000, 3000 काय क्षेत्रावर जे पैसे लागत होते त्याच्यात सूट भेटली.
एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.